अर्धे क्लीन करून झाले अजूनपर्यंत. हे एरियाची पूर्ण क्लीन करायची बाकी. जय खमण खाणार. 11:45 वाजता palghar मध्ये कुठे दुकान हो. बघा किती घाण झाली आहे, समजून येते लगेच. पोलिसांची गाडी उभी होती तिकडे. चला मी 300 किलोमीटर देतो. आता आले आपली गाडी बघा टेंटवरून. हॅलो, गुड मॉर्निंग, कशा तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला बा. 5 वाजून 5 मिनिटं झाले आणि मी आता खाली आलो आहे, कारण की आता माझी गाडी जी रेंटवर गेली होती ती गाडी आली आहे, जस्ट गेटच्या बाहेर आहे. आता गाडी आल्यानंतर मला पूर्ण गाडी क्लीन करावं लागणार आहे, कारण की सकाळी 7 वाजता पुन्हा गाडी रेंटवर जाते माझी. दुपारला पण मला 1:30 वाजले होते. व्हिडिओ एडिट करता करता मला खूप टाईम झाला. टाक माहिती ती आता आली आहे आपली गाडी बघा रेंटवरून. गाडी आली आहे, गाडी जरा चेक करून घेऊयात. हा किती घाण झाली आहे बघ गाडी. गाडीची किलोमीटर चेक करून घेतो, कारण की दिवसाला मी 300 किलोमीटर देतो. कुठे 1.5 आहे? ओके, चालेल चालेल चालेल. कुठं आलो?
हा नाही, म्हणजे आता पाऊस आहे ना, तर मी त्या गाडीमध्ये जाईल.
आल्या कुठून आला तो गाडी गेला? वडरावरून आलेला?
हो.
एक मिनिट थांब, मी पण चावी घेऊन तुला ID घेऊन येतो.
ओके.
अरे यार, आणि दादाने ID card दिला होता, पण ते तो वरतीच राहिलाय, तर मी घ्यायचं विसरून गेलो. तर पटकन मी आता ID card घ्यायला जातोय ना, धावपळ नुसते. ते ID card actually PAN card घेतो मी ॲक्च्युली आधार कार्ड घेतो प्रत्येक वेळी, पण त्या भाऊने पॅन कार्ड दिला होता, कारण की तो काही गडबडीमध्ये आधार कार्ड आणायचा राहून गेला होता. Thank you.
चला, thank you.
फिरो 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 फिरो, बस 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 बस. वाचली गाडी रे, कट्टू कुठं आणली गाडी. चलो भाई, thank you. चला हो, thank you. भाऊ आले होते घरी, त्या लोकांनी चावी दिली आणि त्यांनी बाईक इथेच ठेवल्यात. अजून 9 मिनटं झालेत, मी निघालो आता ऑफिससाठी आणि मस्त पाऊस सुद्धा चालू आहे आणि आता फ्लाइंग आणि वाणगावरून निघाला आहे. पटापट चाललोय मी. या पावसामुळे आज रिक्षा भेटेल की नाही मला सांगता येत नाही. ऑफिसला जाताना जर पाऊस आला ना तर खूप कंटाळा येतो ऑफिसला. असं वाटतं मस्त सुट्टी घ्यावी, मस्त घरीच झोपावं असं होतं. रिक्षा आता बघायला लागते, रिक्षा रिक्षा रिक्षा. रोजच्या प्रमाणे आजही मध्येच नॅशनल बेकरीच्या पुढेच उतरावा लागलाय. आणि रिक्षामध्ये बसलो होतो ना तर सीट ओली होती, तर पॅन्ट सुद्धा माझी ओली झाली आज. अरे साहब, हे बघा ना बस आणि ट्रॅफिक बघा, खूप ट्रॅफिक होते रोजची इथे. आणि फ्लाइंग राणी आता निघालाय उमरोळीवरून, म्हणून मध्येच उतरून धावावं लागलं आता पटापट. चला चला, अनाउन्समेंट चालू आहे फ्लँग राणीची, पटापट जाऊयात आपण आता. चला चला चला. आज सुचलाय तू जय, आज सुचलाय तू आज. तू कुठे सणा, कुठे का शाळा? चढ लवकर चल. बरं झालं पाऊस पण थांबलाय, नाही तर आपल्या इथे वाटा पाऊस आहे. बापरे. कोण आहे कोण आहे? पळ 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 पळ. जय
गरम गरम खमण.
जय खमण खाणार. काय होते तुला? रात्री जी मजा केला ना त्यांनी, ती त्याची सजा आता भेटलाय त्याला असं वाटतंय. 9 वाजून 25 मिनिट झाले, आता 22ची लोकल आलाय. चला, आज ट्रेन मस्त खाली आहे, माहिती नाही का पावसामुळे सर्वांनी सुट्टी घेतली असं वाटतंय. पूर्णच रिकामी ट्रेन आहे आज. गाडी एवढी रिकामी आहे तरी पण लोक धावत धावतच चढणार, ते पण धक्का मारून. अरे आरामात आरामात, गाडी खाली आहे रे.
इतनी खाली गाड़ी,
इतना खाली हो की उन लोग को आदत ही पड़ गई धक्का मार के चढ़ने की. बोललो ना, गाडी किती खाली असेल ना तर लोक धक्का मारत चढणार गाडीमध्ये. चलो चलो. बापरे बाप, खूप पाऊस चालू आहे इकडे. बोरिवली कांदिवलीमध्ये तर पाऊसच नव्हता, पण आता जस्ट गोरेगावला पोहोचलोय तर फुल फुल ऑन पाऊस. हे बघा, चला पाऊस चालू आहे तर हे आपलं हत्यार. चलो यार, या हॉर्नचा आवाज येते आणि इकडे फुल असं पब्लिक असतं रिक्षा पकडण्यासाठी, ते यांच्या मधून मधून जावं लागतं इथनं. ते जागा देतील तर बरं आहे. चल घुस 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 लवकर घुस. आता नाश्त्यासाठी मला तर वडापाव घ्यायचा होता, कारण की खूप पाऊस पडतोय. पण इथे वडापाव तर नाही माहित, पण इथं मग समोसा पाव घेतो आता मी. इथे बघा तुम्हाला रोज आवाज येतो रिक्षाचा, पॅ पू पॅ पू. आज काहीच नाही, पूर्ण रिकामे आहे आज. पाऊस भरपूर चालू आहे गोरेगावमध्ये, त्यामुळे असं वाटतं की सर्वांनी सुट्टी घेतली आज. ट्रॅफिक पण नाही आहे. व्हाईट ट्राउझर घातलाय आणि त्यामध्ये खूप पाऊस पडतोय आज. आणि बघा पावसाचा हत्यार, शूज पण झाले ओले पूर्ण. अरे निको, शाबाश, लेट ओळखतो मला कधी कधी. हो, थोडंसं भिजलो मी पावसात, समोसा घेऊन आलो, पाऊस चालू होता म्हणून. येस.
बिस्किट आणि चाय पितो. 50 मिनिट झालेत, मी आता ऑफिसमध्ये निघालो आहे. आता मला 9:50 सौराष्ट्र एक्सप्रेस भेटणार आहे. घरी जाऊन मला गाडी क्लीन करायची आहे, नंतर व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे. आज तर मला खूपच लेट होणार आणि आता मला खूप भूकसुद्धा लागलं आहे, काहीतरी खाऊन घ्यायला लागेल आता मला तरी. जस्ट आता बोरिवलीला पोचलोय. टाईम झाला आहे 9 वाजून 45 मिनटं आणि माझी सौराष्ट्र जी एक्सप्रेस आहे ते 9 वाजून 50 मिनिटाने. मी 5 मिनटं आधीच पोचलोय आणि आता मला भूक लागला तर इथे काय खाऊ समजत नाही मला, कारण की स्टेशन म्हटलं की चिप्सच्या व्यतिरिक्त काही ऑप्शन नाही आहे किंवा असं बिस्किट किंवा कुकीज घ्यावं लागणार आहे मला. 10 वाजले आता. सौराष्ट्र एक्सप्रेसचा टाईम आहे 9 वाजून 50 मिनिटाचा, अजूनपर्यंत आली नाही आहे आणि कधी येईल माहिती नाही आता. नेहमी लेट आहे सौराष्ट्र, नेहमी लेट. 10 वाजून 8 मिनिटं झालेत आणि ही गाडी आता येते सौराष्ट्र. बस आता फक्त palghar ला टायमावर पोचवायला पाहिजे. आणि बस मी palghar ला पोहोचलोय आणि हे बघा सौराष्ट्र बाजूने जाते आणि तिथे आता पाऊस चालू आहे, तर आता रिक्षा भेटतील तर बरं आहे मला, नाहीतर चालत चालत जावं लागणार पावसामध्ये. आणि पावसात ही फॉर्मल शूज घालून चालणं म्हणजे खूप इरिटेटिंग आहे. शूजमध्ये डायरेक्टली पाणी घुसतं, त्यात सॉक्स ओले होतात, पूर्ण वाट लागते पूर्ण. रिक्षा तर आहेत, आता बघू ते किती पैसे घेतात ते. आणि हे लोक रात्र झाले ना ते 50 रुपये 60 रुपयाच्या मागे लागतात. कमला पार्क
ये ले भाड़ा ले कमला पार्क किधर रोड पे अंदर 60 में
रोडवर रोडवर किती रुपये? 40 घेतात ना आता?
50।
ठीक आहे सर, जाऊ दे, thank you. बोललो ना, या रिक्षावाल्यांचे नखरे असतात. 40 रुपये घेतात आणि आता इकडे 60 रुपये बोलतात. नेहमी नाटके त्या लोकांची. नाही आहे पाऊस नाही तोपर्यंत फटाफट फटाफट चालतो मी रस्त्याला. जर पाऊस आला ना तर पूर्ण वाट लागणार आहे माझी. गाडी बघ किती खराब झाली आहे, खूप घाण झालं, खूपच घाण झालं आहे बघा. फुल जसं पावसामुळे खूपच खराब झाली ती गाडी. तर आता मला मी जस्ट आता ऑफिसवरून आलो आहे, घरी जातोय, लगेच जेवतोय आणि कपडे न चेंज करता मी लगेच गाडी क्लीन करण्यासाठी येतोय, कारण की पुन्हा सकाळी गाडी जायचं रेंटवर, त्यांना असं रेंटवाल्यांना अशी गाडी देणं हे चांगलं वाटत नाही. तर म्हणून पटकन मी आता जेवून लगेचच खाली येतोय गाडी क्लीन करण्यासाठी. हो, टाईम झाला तर वाजलेत 11 वाजून ऑलमोस्ट 17-18 मिनटं झालेत. मी आता माझ्या बिल्डिंगमध्ये घुसलो आहे. आजचा लास्ट दिवस आहे माझं नॉनव्हेज खायचं. उद्यापासून श्रावण चालू होतंय, म्हणजे एक महिनाभर उपवास, ऑनली व्हेज. तर हे फक्त आजच्या लास्ट दिवशी चिकन. टाईम झाले 11 वाजून 41 मिनटं आणि पनूला लागली भूक, कारण ती जेवली नाही आहे, ती तब्येत ठीक नसल्यामुळे तिने आता मेडिसिन घेतले, तर तिला आता काहीतरी खावंसं वाटतंय, तर म्हणून आता बाहेर निघालो बिस्किट बघण्यासाठी. आता कुठे आणि कोणत्या ठिकाणी दुकान ओपन असेल ते जाऊन बघूयात आणि बिस्किट घेऊन यावंच लागणार काहीही करून आता तरी. आता 11:45 वाजता palghar मध्ये कुठे दुकान ओपन आहे ते मला शोधावं लागणार आहे आता.
स्टेशनला आलो होतो, पण स्टेशनला काही बिस्किट तर नाही आहे. वेलनेस मेडिकलमधून हे बिस्किटचं पॅकेट घेतलं. 11:30 नंतर palghar मध्ये वेलनेस मेडिकलमध्ये तुम्हाला काहीच भेटणार नाही मेडिसिनच्या व्यतिरिक्त. पोलिसांची गाडी उभी होती तिकडे आणि त्यामध्ये नेमकी ते पोलीसवाले माझे मित्रच होते, म्हणून त्यांच्या रेफरन्सने हे मला गुड्डे बिस्किट भेटलं आहे आज. आणि thank you, तुम्ही व्हिडिओ बघत असेल तर. त्याचं नाव घेऊ शकत नाही मी. 12 वाजायला आलेत आणि मी आता ही पाण्याची बादली घेऊन खाली जातो, थर्ड फ्लोअरवरून खाली. गाडी पूर्ण क्लीन करायची आहे. हे बघा किती घाण झाली आहे, समजून येते लगेच. हे बघा, अर्धी क्लीन करून झाले, अजूनपर्यंत या एरियाची पूर्ण क्लीन करायची बाकी. पाऊस कुठे गेला कळत नाही आहे, नाही तेव्हा पाऊस पडत असतो, आता पाऊसच नाही आहे. पाऊस असता तर थोडाफार थंडावा तरी असतो. पूर्णपणे अंगाला घाम निघतोय आणि मच्छर चावतात भरपूर इकडे यार. डन, गाडी पूर्ण डन. टाईम आता वाजलेत 12:45, म्हणजे 45 मिनिट्स लागले मला गाडी क्लीन करायला. पूर्ण घामाघूम झालो यार. थोडंच आता बाकी आहे, लास्ट ती फक्त काच क्लीन करायची बाकी आहे. काच क्लीन करून घेऊयात म्हणजे झालं आपलं सर्वच. चला आता घरी जाऊन पुन्हा मला व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे, मग त्याला पण 1 ते 1.5 तास जाईल, म्हणजे आज झोपायला कमीत कमी मला 2, 2:30, 3 तरी वाजणार आहेत. 2 वाजून 15 मिनिटं झाले. मी आता किचनमध्ये आला ब्लॉग करण्यासाठी, कारण की तिकडे पण नख झोपले, त्यांना डिस्टर्ब करायचं नव्हतं म्हणून इकडे झालो. सकाळी 5 वाजता उठलो आहे तो आणि तो आता 2 वाजेपर्यंत मी जागाच आहे. कंटिन्यू काम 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 करत आहे. आता जस्ट माझी व्हिडिओ एडिट करून झाली, फक्त हा लास्ट शॉट मला व्हिडिओमध्ये एडिट करायचा आहे आणि अपलोड करायचा आहे. तर दुपारी 12 वाजता आपली व्हिडिओ येईल, ती बघायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, thank you.